ठेवा. द्या रॉड. पापडाची लपी मित्रांनो, पाहू शकता.
मित्रांनो पाहू शकता पाण्याला थोडी धार आहे, त्याच्यामुळं आपण एक शिसं इथं लावलं, एक फिडरच्या मध्ये टाकले. धार असल्यामुळं टप्पा आहे ना जागेवर थांबत नाही. तर ही ट्रिक आज आपण इस्तेमाल केली, बघू आता. कशामध्ये अडकले लाईन?
खाल नाही घ्या.
टाइम देऊ म्हणल्यावर ते दिला ना दणका. <laughs> आहे आहे हो तिकडे आहे फार लाईन.
आहे का तो? अच्छा, तो वरती हे मारतोय तो आहे का? अच्छी जे
रव आहे का काय?
काय माहिती काय आहे, मोठं आहे पण जे पण आहे. दाबू नका देऊ त्याला खाली, फरफडतच घ्या.
ट्रॅक मस्त वाजवला होता बरं का.
हम्म चला मी दिली की बसवल्या बसवल्या ड्रॅग.
कानाच आहे का रव आहे काय माहिती आता.
नाही, गोल्डन शेपूट तर दिसली मला, तर हे वाटतंय सायपरनेस. काय मारा मारा नाही जात कुठं तर.
एकच ओढ आहे ना इकडं.
हां घ्या इकडून हळू हळू. अहो राहू दे ते, घ्या त्याला पहिले बाजूला. काय तोंड दाखवू द्या पहिले, मुदी खाई कर म्हणा.
कानच दिसते कानच.
हम्म अहो रहु आहे,
रव आहे रव.
कसली कान असे ती. नाही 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 नाही,
थांब थांब तसं
ड्रॅगवर ठेवा, ड्रॅगवर ठेवा. द्या रॉड पकडतो.
राम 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 खेळू दे ना जास्त.
त्याच्या
मागं जा, थोडंसं मागं जा असं.
<laughs> काही साईज आहे मित्रांनो, पाहू शकता, खतरनाक साईज आहे.
फुल जोर, पूर्ण प्रयत्नांमध्ये.
मित्रांनो, मस्त साईजचा रहु बसलेला आहे. थोडासा थकवून आपण काढू एकदा. चला, ओके, रेडी रेडी. खाली बसतो माझा जरा थोडा. हा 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 हा
हा हा हा,
हा
इसको बोलते क्वालिटी.
मस्त साईजचा बसलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, पॉईंट चेंज करणार होतो तर तेवढ्यात स्ट्राईक दिली आणि तो थोडासा पेशंट ठेवायला लागतोय. पेशंटशिवाय काही नाही मित्रांनो, पेशंट असेल तर सगळं आहे.
हॅलो, काय काढले? एक नंबर साईज फापडा चिलापी मित्रांनो, पाहू शकता. हा,
पहिलाच काटा मारला, काटा मारला. Second catch. Check करू दे मला.
हळूहळू.
चिलापी नाही राव, कसा दिसतो रस्ता. चिलापी बी वाटते का?
पाहू शकता मित्रांनो, एक नंबर चिलापी आहे. दाखवा जरा इकडं,
चिलापीने ओपनिंग झालेली आहे.
बघू शकता.
मित्रांनो पाहू शकता आज एवढी शिकार झालेली आहे, काही चिलापी आणि रहु आहे. तर पावसामुळं खूप परेशान झालेली आहे मित्रांनो. रहु बसलेला आहे आणि बाकीच्या चिलाप्या बसलेल्या आहे. रहु आहे तीन दोन अडीच किलोपर्यंत आहे जास्त मॅक्सिमम, एवढा मोठा पण नाही आहे, पण झालेला आहे. पावळा पहिल्या पावसामध्ये पहिला रहु सापडलेला आहे. धार खूप आहे पाण्याला, तरी पण बसलेला आहे. झाली शिकार तरी पण. हे फोटोवरती आता.